अवैध दारू विक्रेत्यावर अकोला पोलिसांचा कारवाईचा दणका. एकाच दिवसात सत्याऐंशी ठिकाणी धाडी, नऊ लाख चौसष्ट लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. अकोला नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेवरील धोक्याचा आळा बसावा तसेच जिल्ह्यातील अवैध दारू साखळी पूर्णतः उद्ध्वस्त करण्यासाठी अकोला पोलिसांनी एकदिवसीय धडक मोहीम राबवून मोठी कारवाई केली आहे. ‘ऑपरेशन प्रहार' अंतर्गत करण्यात आलेल्या या मोहिमेत तब्बल सत्याऐंशी ठिकाणी धाडी टाकून नऊ लाख चौसष्ट हजार नव्वद रुपयांचा अवैध दारू मुद्देमाल जप्त व नष्ट करण्यात आलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम जिल्हाभरात वेगाने राबवण्यात आली. विविध पोलीस ठाण्यांच्या पथकांनी गावोगावी, वाडी रस वस्त्यावर तसेच संशयित स्थळावर अचानक धाड टाकत अवैध उत्पादनासाठी व विक्री करणाऱ्यांचा बंदोबस्त केला. कारवाई दरम्यान ठिकठिकाणी दारू निर्मितीच्या हातभट्टींचे साहित्य, कच्चा माल, तयार दारू तसेच संबंधित उपकरणे जप्त करून नष्ट करण्यात आली आहे. अवैध गावठी दारूमुळे नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होतो, तसेच शांतता भंग होण्याची शक्यता कायम असल्याने अकोला पोलिसांनी ही मोहीम पूर्ण ताकदीने राबवली. अवैध धंद्यात गुंतलेल्या घटकांविरुद्ध कारवाई करण्यात आली असून पुढील काळातही अशी कठोर मोहीम सुरूच राहणार असल्याचे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले. नागरिकांनी आपल्या परिसरात अवैध दारूचा व्यापार, उत्पादन किंवा संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात माहिती द्यावी, तसेच आवाहन पोलीस दलाने केले आहे. निवडणूक प्रक्रिया शांत, पारदर्शक, भयमुक्त पार पाडण्यासाठी अकोला पोलीस दल पूर्णपणे सज्ज असल्याचेही अकोला पोलीस प्रशासनाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, अकोला.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.